आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी एका विवाहितेनं आत्महत्या केलेली आहे पण उडी घेऊन आपल्या मुलाचं तिचं नाव आहे मयुरी शशिकांत देशमुख वय एकतीस वर्ष आणि मुलाचं वय सहा वर्ष आहे तर याच्यामध्ये ही मयुरी देशमुख तिच्या पती बरोबर गेल्या दोन वर्षापासून आंबेगावच्या हद्दीमध्ये राहत होती जिथं की त्यांना त्याच्या कार रेंटनं लावलेल्या होत्या आणि ही स्वतः नर्सरीमध्ये शिक्षिकेचं काम करत होती आणि यावेळेला सुट्टीसाठी ते त्यांच्या गावी बुलढाण्याला मूळचं एक कपल बुलढाण्याचं असल्यामुळे बुलढाण्याला गेलेलं होतं तिथून परवा ती आपल्या भावाला बरोबर घेऊन पुण्याला परत आली आणि काल परत तिने भावाला बोलून घेतलं की माझं एक काम आहे तू ये म्हणून भाऊ तेव्हा तिथं आला त्यावेळेला घराला कुलूप होतं आणि त्यामुळे बाहेर भाऊ वाट पाहत होता परंतु सेम टाईम त्याला एक आवाज आला म्हणून बाहेर जाऊन पाहिलं तर त्याच्याच बहिणीने टेरेसवरून उडी मारलेली होती मुलासह आपल्या तर ह्याच्यामध्ये पोलिसांनी जेव्हा तपास केला ते लॉक तोडून टेरेसवरती वगैरे गेले त्यावेळेला तिथे एक वही मिळाली ज्याच्यामध्ये तिने लिहिलेलं होतं की नंद्याच्या छळाला कंटाळून हा निर्णय घेत आहे अशी एक सुसाईड नोट मिळाली त्या सुसाईड नोटवरून आम्ही बी एन एसच्या अंतर्गत एकशे आठ एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीन पाच या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये तिच्या पतीला अटक केलेली आहे